मित्रांनो, आत्ता आम्ही आलेलो आहे लोणी भापकर या गावी. लोणी भापकर हे पेशव्यांचे जे हे होते सरदार भापकर, त्यांचं हे इनाम मिळालेलं गाव आहे. तर आम्ही आत्ता आलेलो आहे सोमय्या मंदिरपाशी. आपल्या समोर दिसत आहे सोमय्या मंदिर आहे. या इथं मंदिराच्या बाहेर अनेक विरघरी आहेत. तर विरघर म्हणजे काय मित्रांनो? तर विरघर म्हणजे वीरसाठी केलेला तो एक स्तंभ असतो. तर त्यासाठी स्मरणार्थ त्याचा हा स्तंभ केलेला असतो. तर आता तुम्हाला मी माहिती देतो. ह्या खरं पाहिले तर महाराष्ट्रात जुने देवळात जे मंदिर आहेत त्या मंदिरच्या बाहेर हे विरघर हे भरपूर प्रमाणात असतात. त्यापैकीच एक हे आहे. आता विरघरची परंपरा खरी पाहिली तर ही कर्नाटकहून महाराष्ट्रात आलेली आहे मित्रांनो, असे मानले जाते. कर्नाटकात खूप मोठमोठ्या विरघरी आहेत. काही विरघर हे शिलारेखाने युक्त आहेत. महाराष्ट्रात शिलारेख कोरलेले विरघर तुलनेने कमी आहेत. आता याला कानडी भाषेत कल्लू म्हणजे दगड आणि वीर कोल्लू म्हणजे वीरांचा दगड, त्यावरून महाराष्ट्रात विरघर हा शब्द आलेला आहे. आता आपण विरघराचं थोडक्यात स्वरूप बघूया. साधारणतः विरघर हे साधारणतः 2.5 ते 3 फुटांचे असतात. एकावर एक दगड लावले या पद्धतीने 3 किंवा 4 असतात. त्याच्यामध्ये जर पाहिलं तुम्ही तर आता समोर तुम्हाला दिसत आहे 1 2 3 4, तर सगळ्यात पहिला खाली वर असे साधारणतः 3-4 कप्पे असतात त्याच्यात. यातनं काय होतं की त्या सर्वात खालच्या भागात आता मी तुम्हाला दाखवतो. आता हे सगळ्यात खालच्या भागात जर तुम्ही पाहिलं पहिल्या ह्याच्यात तर त्याच्यामध्ये वीर युद्धात लढत आहे असं दाखवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हे लढाईचे कारण सुद्धा स्पष्ट होते. आता काही उदाहरणार्थ गायीसाठी लढाई झालेली असती, घोड्यासाठी लढाई झालेली असती, त्यामुळे त्या मधल्या भागात वीर देवदूत किंवा अप्सरांबरोबर स्वर्गात जाताना आपल्याला दिसतो. जे त्या ह्याचा वीराचा जो आहे त्याला वीराचा मृत्यू झालेला दाखवलेला असतं. सर्वात वरच्या भागात जर पाहिलं तुम्ही तर वीर योद्धा हा कैलास पर्वताला गेलेला आहे. याचा तुम्ही पाहिलं इथं तर हा कैलास पर्वताकडे गेलेला आहे. असे शंकराची पिंड असते आणि त्याच्यावरती जो असतो तर हा कलश पूजन आहे. म्हणजे असं म्हटलं जातं की यावत चंद्र सूर्य, जोपर्यंत आकाशात चंद्र सूर्य आहे तोपर्यंत या वीरांची ख्याती अखंड राहणार आहे असं त्याचा अर्थ आहे. अशा पद्धतीने थोडक्यात हा विरघरचा एक थोडक्यात हे सांगितलं तुम्हाला मी. तसं पाहिलं तर विरघरवरती खूप मोठा अभ्यास करण्यासारखा आहे, पण थोडक्यात ही माहिती आहे. पण खूप असं सुंदर ठिकाणी आता आम्ही आलेलो आहे. या इथं विरघर या लोणी भापकर गावातल्या लोकांनी अतिशय सुंदर पद्धतीने याचं या इथं जतन केलेलं आहे. असं सहसा एकाच ठिकाणी असे विरघरी फार कमी प्रमाणात पाहायला मिळाल्या जातात. आज जर पाहिले तर कमीत कमी माझ्या मते 20 एक विरघरी ह्या इथं आरामशीर आहेत.
हेमाडपंथी मंदिर आहे हे मल्लिकार्जुनचं. आता तुम्ही पाहत आहात ह्या साईडला बघितलात तर संपूर्ण मंदिर हे हेमाडपंथी बांधणीचं मंदिर आहे. एकदम कोरीव प्रवेशद्वारे, सभामंडप कोंडलेले नक्षीदार स्तंभ आणि गर्भगृह आणि मंदिराच्या पुढ्यात पुष्करणी अशी या मंदिराची रचना आहे. हे मंदिर तसे यादवकालीनच आहे मित्रांनो. सुदैवाने या मंदिराचा फक्त दर्शनी भागातच तैल चित्रात रंगवलेला आहे. हा जो तुम्हाला समोर दिसत आहे हा तैल रंगात रंगवलेला आहे, पण उर्वरित मंदिर जे ते अजून तरी काळ्या पाषाणातच आहे. हे सर्वाधिक सुंदर असं देखणं मंदिर आहे. मंदिराचे प्रवेशद्वार व्याल, नक्षीदार बेलबुट्ट्या आणि काही मूर्ती कोरलेल्या आहेत. आणि ह्या जे दिसतंय तुम्हाला ह्या जाळीदार खिडक्या आहेत, ह्या समोर दिसतात. उभं नको अजिबात. नक्षीदार बेलबुट्ट्या आणि कोरलेल्या जाळीदार खिडक्या आहेत. प्रवेशद्वार जर बघितलं तुम्ही सभामंडपात केलेला आहे. सभामंडप अतिशय कोरीव नक्षीदार स्तंभाने सभामंडप कोरीव नक्षीदार स्तंभावर तोडलेला आहे. जर तुम्ही बघितलं तर प्रत्येक स्तंभावरती वरच्या बाजूला भारवाहक यक्षिणी आहे. हे भारवाहक यक्षिणी आहेत. या प्रत्येक स्तंभावरती तुम्हाला कोरलेल्या दिसतील. या यक्षिणींचा चार हात दाखवलेले असून हे जर यक्षिणी बघितलं तुम्ही तर चार हात त्यांना दाखवलेले आहेत आणि त्यांनी ते स्तंभ तोडलेले आहेत आपल्या हातांवरती. प्रत्येक यक्षिणीमध्ये काही ना काही फरक हा नक्कीच आहे. एक यक्षिणी मात्र थोडी वेगळ्या प्रकारची या इथे दाखवण्यात आलेली आहे. तिने तो स्तंभ तीन हाताजवळ कोरलेला तोरलेला असून एक हात मात्र कानावर ठेवलेला आहे. जणू काही मंदिराच्या सभामंडपात चाललेले गायन वादन ती तन्मयतेने ऐकते आहे असा आपल्याला त्या माग त्याचा इतिहास आहे. स्तंभाच्या मधल्या चौकटीत विविध प्रसंग कोरलेले आहेत. कधी वादक प्रसंग कोरलेले आहेत, कधी वाद्य वाजवताना दाखवलेले आहेत, तर एका खांबावर सीताहरणाचा प्रसंग कोरलेला आहे. कधी नागकन्यांबरोबर नृत्य दाखवलेले आहे, तर कधी हंस व्याळमुखे कोरलेली दिसतात. एका स्तंभावरचे कोरीव शिल्प तर सर्वात सुंदर असे आहे. त्या शिल्पात शरभ हत्तीचा पाठलाग करताना दाखवलेले आहे. हा फार कमी प्रमाणात असं स्तंभ इथं बघायला मिळतं की शरभ जो आहे तो हत्तीच्या पाठीमागे लागलेला आहे. हे खूप सुंदर आणि दुर्मिळ असा या इथं प्रसंग आहे मित्रांनो. आज जर विचार केला तर आपल्या भुरेश्वर मंदिराच्या पायऱ्यांच्या कडेलाही असं जे लहानसे शिल्प आपल्याला शरभ हत्तीचा पाठलाग करताना दाखवलेलं आहे असं एक आहे.
तर असं खूप सुंदर अशा ठिकाणी आपण आलेलो आहे. अतिशय सुंदर असं नक्षीकाम, फार प्राचीन हेमाडपंथी मंदिर आहे. हे इथं आपण आलेलो आहे. खूप सुंदर असं ठिकाण आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण नक्कीच या अशी आशा आहे.